एक मोठी बातमी, सातत्यानं वादग्रस्त विधानं करून चर्चेत राहणारे कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांना मुख्यमंत्री Devendra Fadnavis आंनी चाप लावण्यास सुरुवात केली आहे. कृषी विभागातील बदल्यांचे कोकाटेंचे अधिकार यांनी स्वतःकडे घेतलेत आणि त्यामुळे माजी मंत्री Dhananjay Munde यांच्यानंतर राष्ट्रवादी काँग्रेसचे मंत्री माणिकराव कोकाटे यांचे पंख कापण्यास मुख्यमंत्र्यांनी सुरुवात केल्याची चर्चा राजकीय वर्तुळात सुरू आहे. कोकाटे यांना न्यायालयानं एका प्रकरणात दोन वर्षांची शिक्षा ठोठावली आहे आणि त्यामुळे त्यांची आमदारकी रद्द करण्याची मागणी विरोधक करतायत. तर दुसरीकडे सातत्यानं काहीतरी वादग्रस्त वक्तव्य करून कोकाटे त्यांच्या पक्षाला आणि Mahayuti ला अडचणीत आणतायत. स्वीय सहाय्यकाच्या नियुक्त्यांचे अधिकार सुद्धा मंत्र्यांना नसल्याचं वक्तव्य करून कोकाटे यांनी थेट मुख्यमंत्री फडणवीस यांच्यावर हल्लाबोल केला होता. या सर्व पार्श्वभूमीवर फडणवीस यांनी कृषी खात्याकडे लक्ष वळवलं असल्याचं दिसतंय. कृषी खात्यांमधील बदल्या आणि अन्य कामांच्या मोठ्या प्रमाणावर तक्रारी फडणवीस यांच्याकडे आल्या आहेत आणि त्यामुळे त्यांनी बदलांच्या बदल्यांच्या तक्रारींकडे प्राधान्यानं लक्ष दिलेलं आहे. सिंहस्थ कुंभमेळ्याच्या अनुषंगानं त्र्यंबकेश्वरमध्ये प्राधान्यानं हाती घ्यायच्या कामांचा प्रस्ताव मंगळवारी शासनाकडे सादर केला जाणार आहे. तसंच राज्य मंत्रिमंडळाची बैठक एकोणतीस एप्रिलला चोंढी येथे आयोजित करण्यात आली आहे. बैठकीमध्ये त्र्यंबकेश्वर विकास आराखड्याचं सादरीकरण केलं जाणार असल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. सोलापूर जिल्ह्याची वरदायिनी असलेलं उजनी धरण शून्यावर येणार आहे. यंदा जिल्ह्यामध्ये चांगला पाऊस होऊन देखील धरणातील पाणी झपाट्यानं कमी झालंय. उजनी धरणावर सोलापूर शहरासह पंढरपूर, सांगोला, मंगळवेढा यासह इतर काही ग्रामपंचायतीच्या पाणीपुरवठ्याची भिस्त आहे. राज्यातील सहकारी कारखान्यांकडून देय असलेल्या ऊसाचा रास्त आणि किफायतशीर दर, वाहतूक आणि तोडणी खर्च आणि कामगारांचं थकीत वेतन भागवण्यासाठी सरकारनं पाच हजार कोटींच्या सॉफ्ट लोनची मागणी केली आहे. मात्र अद्यापही प्रतिसाद मिळालेला नाही. पन्हाळा, ज्योतिबा, शिपेकरवाडी, सातेरी डोंगर, आपटी, मराठवाडी आणि नागदेववाडी तसंच कुपलेवाडी या कोल्हापूर जिल्ह्यातील आठ गावात असणारा भूस्खलनाचा धोका कमी करण्यासाठी उपाययोजना राबवण्यात येणार आहे. याकरता डीपीआर तयार केला जाणार आहे. तांत्रिक सल्लागार संस्था नेमण्यासाठी गुरुवारी राज्य शासनानं बारा कोटी रुपयांच्या निधीला प्रशासकीय मान्यता दिली आहे. कोल्हापूर महानगरपालिकेमध्ये झाडू आणि सफाईचं काम करणाऱ्या काही कर्मचाऱ्यांनी डमी कामगार परस्पर नेमल्याच्या प्रकरणाची चौकशी महापालिकेच्या वरिष्ठ स्तरावरून सुरू झालेली आहे. आठवड्याभरात याचा अहवाल महापालिकेला प्राप्त होणार आहे. हा अहवाल प्राप्त होताच डमी कामगार नेमणाऱ्या मूळ कामगारांवर कारवाई होणार आहे. राज्यभरात उन्हाचं प्रमाण वाढल्यानं नागरिक हैराण झालेत. मालेगावात तापमानानं त्रेचाळीस अंश ओलांडलेला आहे आणि त्यामुळे दुपारच्या सत्रात रस्त्यांवरील अघोषित संचारबंदी लागू केल्याचं चित्र पाहायला मिळत आहे. अशातच उन्हापासून दिलासा मिळावा यासाठी नागरिक शीतपेयाचा आधार घेतात. त्यामुळे उन्हाळ्यामध्ये शीतपेयांच्या मागणीमध्ये वाढ झाली आहे. तीन महिन्यांपासून टोमॅटोला भाव नसल्यानं अनेक शेतकऱ्यांनी शेतातच टोमॅटो सोडलाय आणि यामुळे शेतकऱ्यांचा लागवड केलेला खर्च देखील निघाला नाहीये. येथील भाजीपाला बाजारात सध्या पालेभाज्यांची आवक वाढली आहे आणि त्यामुळे पालेभाज्यांचे दरही घसरले.
लोकसभा आणि विधानसभा निवडणुका पार पडल्या, मात्र गावातील निवडणुका ठप्पच आहेत आणि त्यामुळे सोलापूर जिल्ह्यातील एक हजार पंचवीस ग्रामपंचायतींसाठी दोन हजार पंचवीस ते दोन हजार तीस या कालावधीसाठी सरपंचांची आरक्षण सोडत काढण्यात आली आहे. औद्योगिक क्षेत्र, विमानतळ, बंदरे आणि पर्यटन स्थळं आदींना जोडणाऱ्या आणि राज्याच्या उत्पादन क्षमतेमध्ये वाढ होईल अशा प्रकारे रस्त्यांच्या कामांचा प्राधान्यक्रम ठरवून कामं हाती घ्यावीत अशी सूचना सार्वजनिक बांधकाम मंत्री शिवेंद्र सिंह राजे भोसले यांनी केली आहे. राज्यातील पहिल्या तीन दिवसीय कोयना दौलत डोंगरी महोत्सवाची सांगता झाली आहे. मराठी कलाकार साताऱ्यातील पाटण तालुक्यामध्ये आपली कलाकारी सादर करतायत. यावेळी पर्यटन मंत्री शंभूराज देसाई, नरेंद्र पाटील यांच्यासह अन्य नेते मंडळी देखील महोत्सवाला हजर होते. यावल तालुक्यातील डांभुर्णी या गावात बिबट्याच्या हल्ल्यात एका मुलीचा मृत्यू झाला आणि यावेळी आमदार चंद्रकांत सोनावणे यांनी पीडित कुटुंबांची सांत्वनपर भेट घेतली आहे. यावेळी वनविभागाच्या दुर्लक्षामुळे ही घटना घडल्यानं वनविभाग कर्मचाऱ्यांची देखील चांगलीच कानउघडणी त्यांनी केली. मालेगावातील दोन हजार आठ साली झालेल्या बॉम्बस्फोटांशी संबंधित खटल्याचं कामकाज पाहणाऱ्या विशेष न्यायालयाचे न्यायाधीश लाहोटी यांच्या बदलीच्या निर्णयाची अंमलबजावणी उच्च न्यायालयानं एकतीस ऑगस्टपर्यंत पुढे ढकलली आहे. सिंधुदुर्गातील सावडामध्ये ग्रामपंचायतीमध्ये भ्रष्टाचार होत असल्याचा आरोप केल्याच्या रागातून नैना सावंत आणि वैभव सावंत यांना मारहाण करण्यात आली आहे. उपसरपंचानं ही मारहाण केल्याचा आरोप होतोय, तर पोलिसांनी या प्रकरणात हस्तक्षेप केला नाही आणि सिंधुदुर्गाच्या बीडच्या दिशेनं खरं तर अशी वाटचाल होईल असा आरोप वैभव नाईक यांनी केलाय. तर याबाबत सात जणांविरोधात गुन्हा दाखल केला असून कुणालाही अटक करण्यात आलेली नाही. बुलढाणा जिल्ह्यामध्ये चार महिने उलटून देखील केस गळतीची लागण सुरूच असल्याची धक्कादायक माहिती समोर आली आहे. अनेक गावकऱ्यांना केस गळतीच्या आजाराची लागण झाली आहे. अद्यापही केस गळती सुरूच आहे, मात्र प्रशासनाकडून केस गळती प्रकरण वाऱ्यावर सोडून देण्यात आल्याचा आरोप नागरिकांनी केला आहे. जळगावच्या कसगाव शिवारातील बांबू शेतीत शॉर्ट सर्किटमुळे आग लागली होती. ही आग इतकी भीषण होती की शिवारातील साडेपाच एकरवरील बांबू जळून खाक झालाय. या शेतकऱ्यांचं लाखोंचं नुकसान झालंय. राज्यातील वाढती लोकसंख्या आणि गुन्ह्यांच्या प्रमाणातील वाढ पाहता पोलिसांचं मनुष्यबळ कमी आहे आणि त्यामुळे येत्या सप्टेंबर महिन्यात राज्यात पोलीस भरती निघणार आहे. दहा हजार पदांसाठी पोलीस भरती असणार असून पोलीस अधीक्षक आणि आयुक्तांसोबत अप्पर पोलीस महासंचालकांची बैठकही पार पडली आहे. तर एकावेळी एकच अर्ज भरण्याचं बंधन असणार आहे. मुंबई पुणे दरम्यानचा रेल्वे प्रवास जलद आणि अडथळारहित करण्यासाठी रेल्वेनं महत्वाकांक्षी पाऊल उचललंय. सुमारे नऊ हजार कोटींहून अधिक खर्चाची कर्जत ते तळेगाव दरम्यान चौथी आणि पाचवी नवी मार्गिका उभारण्यात येणार आहे. या नव्या मार्गिकेमुळे प्रवासाचा कालावधी वीस ते तीस मिनिटांनी कमी होणार आहे. पुढील चोवीस तासात मराठवाड्यात उष्ण आणि दमट परिस्थिती राहील असा अंदाज मुंबई वेधशाळेनं वर्तवलाय. तसंच मुंबईमध्ये ढगाळ वातावरण आणि विदर्भात अवकाळी पाऊस पडेल असा अंदाज हवामान खात्यानं वर्तवलाय.
पुणे शहर आणि परिसरात उन्हाच्या तीव्र झळा, वाढलेला उष्मा असं वातावरण आणखी काही दिवस सहन करावं लागणार आहे. सध्या उष्णतेची लाट सदृश स्थिती निर्माण झाली असून पुढील चार ते पाच दिवस कमाल तापमान चाळीस ते बेचाळीस अंश सेल्सिअस राहणार आहे. तर बावीस एप्रिल नंतर तापमानात किंचित घट होण्याची शक्यता वर्तवण्यात आली आहे. बदलत्या वातावरणाचा नवी मुंबईकरांना त्रास सहन करावा लागतोय. ताप, सर्दी, खोकल्याचे रुग्ण वाढले आहेत आणि लहान मुलांसह ज्येष्ठांमध्ये ताप, सर्दी, खोकल्याचे रुग्ण सर्वाधिक दिसून येत आहेत. त्यामुळे नागरिकांना काळजी घेण्याचं आवाहन करण्यात येत आहे. राष्ट्रीय आरोग्य अभियानाअंतर्गत चालवण्यात येणाऱ्या एकशे दोन रुग्णवाहिकांच्या इंधनासह विविध योजनांसाठी सार्वजनिक आरोग्य विभागाकडून बुधवारी तेवीस कोटी रुपये निधी उपलब्ध करण्यात आलाय. यापैकी रुग्णवाहिकेच्या इंधनासाठी दहा कोटी वीस लाख रुपये तर अन्य योजनांसाठी उर्वरित निधी उपलब्ध करण्यात आलाय. पुणे पालिकेत एकामागोमाग एक गैरव्यवहाराची प्रकरणं समोर येत आहेत आणि मर्जीतील ठेकेदाराच्या भल्यासाठी कोट्यावधींच्या निविदा काढल्या जात आहेत. तसंच प्रशासक काळात अनेक गोष्टी चुकीच्या पद्धतीनं होत असल्यानं पालकमंत्री Ajit Pawar यांच्या उपस्थितीमध्ये बैठक घेतली जाईल अशी माहिती चंद्रकांत पाटलांनी दिली आहे. पुण्यात मोगरा महोत्सवाच्या निमित्तानं श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपतीला विविध रंगी फुलांनी सजवण्यात आलं. यावेळी लाडक्या गणरायाचं रूप डोळ्यांमध्ये साठवण्यासाठी पुणेकरांनी मोठी गर्दी केल्याचं पाहायला मिळालं. आपलं सरकार पोर्टलवरून सेवा देताना किंवा तक्रारी सोडवताना प्रशासकीय अधिकारी आणि कर्मचाऱ्यांकडून दिरंगाई होत असते. त्यामुळे आता आपलं सरकार या पोर्टलवरून अधिसूचित सेवांमध्ये विलंब करणाऱ्या प्रशासकीय विभाग प्रमुखांवर प्रतिदिन एक हजार रुपये दंड आकारण्यात येणार आहे. पुणे महानगर परिवहन महामंडळाच्या ताफ्यात महिनाभरापूर्वी दाखल झालेल्या एकशे तेवीस नव्या सीएनजी बस सदोष असल्यानं त्यांची सेवा संचलनातून बंद करण्यात आली आहे. सर्व बस संबंधित कंपनीकडे माघारी पाठवण्यात आल्या असून बसमधील तांत्रिक अडचणी दूर झाल्यानंतरच त्या मार्गांवर सोडण्याचा निर्णय पीएमपी प्रशासनानं घेतलाय. पुण्यातील वाहतूक कोंडी सोडवण्याच्या दृष्टीनं उपयुक्त ठरणाऱ्या पूर्व रिंग रोडसाठी तीस हेक्टर जागेचं संपादन अद्यापही बाकी असून हे काम महिना अखेरपर्यंत पूर्ण करण्याची सूचना राज्य रस्ते विकास महामंडळानं जिल्हा प्रशासनाला दिली आहे. नवी मुंबई महापालिकेचा मालमत्ता करानंतर नगररचना विभाग हा प्रमुख उत्पन्नाचा स्रोत आहे. नवी मुंबई महापालिकेला दोन हजार चोवीस पंचवीस या आर्थिक वर्षात तीनशे एक्क्याऐंशी कोटी अठ्ठ्याण्णव लाखांचा महसूल प्राप्त झाला आहे. पालिकेनं अर्थसंकल्पामध्ये तीनशे पाच कोटीचं टार्गेट ठेवलं होतं, मात्र पालिकेच्या टार्गेटपेक्षा सत्याहत्तर कोटींचा अधिकचा महसूल नगरविकास विभागानं जमा केला आहे. बोरिवली पश्चिमेकडे कॉन्क्रीट कामात झाडं बाधित होत असून ही झाडं वाचवण्यासाठी रस्त्याचं संरेखन सुधारित करावं आणि झाडं वाचवावीत असे निर्देश अतिरिक्त आयुक्तांनी दिले. राज्य सरकारनं बेस्ट उपक्रमाला आर्थिक सहाय्य केलं तरच बेस्ट जगेल हे वास्तव आहे अशा शब्दात खासदार नारायण राणे आणि यांनी बेस्ट बाबतची वस्तुस्थिती मांडली. तसंच येत्या दहा दिवसात आपण पुढाकार घेऊन मुख्यमंत्र्यांबरोबर बैठक घेऊन यातून मार्ग काढण्याचा प्रयत्न करू असं आश्वासन राणेंनी दिलंय. राज्य अभ्यासक्रम आराखड्याची अंमलबजावणी करताना इयत्ता पहिलीपासून हिंदी विषय अनिवार्य करणं यात कोणतंही राजकारण नाही. मराठी भाषेला दुय्यम दर्जा देण्यात आलेला नाही. केवळ विद्यार्थ्यांचं हित लक्षात घेत हा निर्णय घेण्यात आलाय असं स्पष्टीकरण स्कर्टनं दिलंय.